पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील घडलेल्या मुलीवरील अमानुष घटनेच्या निषेधार्थ विराट मूक मोर्चा. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील घडलेल्या मुलीवरील अमानुष घटनेबाबत आरोपी व संबंधितांवर कठोर कारवाई करण्याबाबत संबंधित विभागाला निवेदन देण्यात आले. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दाखल झालेल्या पोस्कोसह इतर कलम अन्वये दाखल प्रकरणातील मुलगी ही अल्पवयीन मुलीवरील अमानुष घटना केवळ एका कुटुंबाची शोकांतिका नसून संपूर्ण मानव समाजाच्या स्वाभिमानाला धक्का देणारी आहे. या घटनेमुळे गावासह पंचक्रोशीतील जनता अतिशय संतप्त असून आरोपींवर तातडीने कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने ग्रामस्थ व पंचक्रोशीतील जनतेच्या वतीने पुढील मागण्या सादर करण्यात येत आहेत. आरोपी हाबिद हुसेन शेख, हिंदू पत्नी व तिच्यापासून दोन मुले असलेला व त्याची आई फातिमाबी शेख जलील आज प्रथमदर्शनी आरोपी आहेत. परंतु त्यांच्याबरोबरच या प्रकरणी साथ त्यांना साथ देणारे व सहकार्य करणारे व सहकार्य करणारे इतर आरोपींचा शोध घेऊन त्यांना आरोपी करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी. सदरील गुन्ह्यात लव जिहाद सारखा गंभीर प्रकार समोर आल्याने शेंदुर्णी येथील गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलच्या बसवर चालक असलेला हबीद हुसेन शेख वय एक्केचाळीस राहणार शेंदुर्णी या कट्टर इस्लामिक जिहादी वृत्तीच्या नराधमास पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले. त्याचा मोबाईल जप्त केला. या नराधमाने हिंदू पीडितेचे फोटो काढून ते फोटो व्हायरल करण्याच्या धमक्या देऊन तिला ब्लॅकमेल करत होता. तसेच तिला शरीरसंबंध करण्यास जबरदस्ती करून तिच्या गावी जाऊन तिला गुंगी सदृश पदार्थ खाऊ घालून तिच्यावर अतिप्रसंग करत होता. या नराधमाने दिलेल्या फोटो व्हायरल करण्याच्या धमकीमुळे पीडिता घाबरलेल्या अवस्थेत होती. त्यामुळे पूर्ण हकीकत ती उघड करू शकली नाही. परंतु तिला नंतर विश्वासात घेतले असता सविस्तर पुरवणी जबाब दिल्यावरून सदर नराधमाविरुद्ध या हिंदू पीडितेवर तिला फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन वारंवार जबरदस्तीने बलात्कार केल्याचे उघड झाल्यावरून भारतीय न्याय संहितेचे कलम एकोणसत्तर, एकोणपन्नास, पन्नास आणि पोस्को कायद्याचे कलम चार सतरा ही वाढीव कलमे लावण्यात आली आहेत. त्यावरून दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी या नराधमास विशेष न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे. सदर लव जिहादची घटना अत्यंत गंभीर असून हिंदू पीडिता ही सतरा वर्षाची शाळकरी मुलगी आहे. तर आरोपी नराधम हा एक्केचाळीस वर्षाचा आहे. ही एकच घटना नसून या नराधमाने स्कूल बसवर ड्रायव्हर असताना अशा अनेक नववी दहावीच्या हिंदू शाळकरी मुलींना फूस लावून टार्गेट केले आहे. त्यांच्याकडे वाईट नजरेने बघणे, मुलींशी अश्लील बोलणे तसेच मुलींना जाणून बुजून स्पर्श करणे असे गैरकृत्य तो करत आला आहे, असा उल्लेख नमूद प्रथम खबर अहवालात देखील आलेला आहे. सदर प्रकरण लव जिहाद स्वरूपाचे असूनही पीडित मुलीच्या पालकांनी शाळा प्रशासनाकडे सहा महिन्यांपूर्वी तक्रार दिल्यानंतर देखील संबंधित शाळेने वाहन चालकावर कोणतीही कारवाई का केली नाही अथवा त्याला नोकरीवरून का काढले नाही याची चौकशी करण्यात यावी. जर या प्रकरणी शालेय प्रशासन दोषी आढळल्यास त्यांच्यावर देखील कर्तव्यात कसूर व निष्काळजीपणा या कारणावरून कठोर कारवाई करून त्यांना देखील या प्रकरणात आरोपी करून संबंधित शाळेचे रजिस्ट्रेशन रद्द करण्यात यावे. कारण शाळा प्रशासनास सह आरोपी करून कायदेशीर कारवाई केली तर भविष्यात कोणतीही शाळा, महाविद्यालय प्रशासन अशा गंभीर प्रकरणात दुर्लक्ष करणार नाही व गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना कामावर ठेवण्याचे धाडस करणार नाही. पोलिसांनी या प्रकरणी तातडीने चार्जशीट दाखल करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, जेणेकरून अल्पावधीत पीडितेला त्वरित न्याय मिळेल. पीडित कुटुंबाला तातडीने शासकीय मदत मिळावी तसेच त्यांना सुरक्षेसाठी आवश्यक ती संरक्षणात्मक उपाययोजना उपलब्ध करून द्याव्यात. अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून समाजातील मुलींच्या सुरक्षिततेसाठी गावागावात विशेष उपाययोजना तयार करण्यात याव्या. तसेच अशा प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी ठोस पावले उचलण्यात यावीत. या अमानुष घटनेमुळे संपूर्ण परिसर हादरलेला असून समाजाच्या प्रतिष्ठेचा व सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे आपण या निवेदनातील सर्व मागण्यांवर तातडीने कार्यवाही करून आरोपींना कठोर शिक्षा देऊन न्याय मिळवून द्यावा, ही आमची एकमुखी व मनापासून विनंती आहे. या विराट मूक मोर्चाला पंचक्रोशीतील सकल हिंदू समाज, राष्ट्रीय स्वयंसेवक कार्यकर्ते, बजरंग दल कार्यकर्ते, गावातील गोरक्षक, भाजपा, शिवसेना शिंदे गट तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व इतर पक्षातील नेते व कार्यकर्ते, ग्रामविकास विद्यालयातील अकरावी बारावीचे विद्यार्थी उपस्थित होते.
अडचण हीच आहे की अभी नहीं तो कभी नहीं हा शब्द थोडासा हळू येतो. पुन्हा अभी नहीं तो आत्ताच वेळ आहे. हे गीत सांगतोय. जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागे थे जब शेर शिवाजी, जागे थे जब शेर शिवाजी, भगा दिए सब मुल्ला काजी, मचा दिया संग्राम जागो जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागे थे गुरु गोविंद प्यारे, जागे थे जब गुरु गोविंद प्यारे, चारों बेटे देश पे वारे. गुरु गोविंद एकटे जागले नाही तर धर्मासाठी, राष्ट्रासाठी चारी पोरांना भिंतीमध्ये संबंधित मोगलांनी, मुस्लिम आक्रमकांनी त्यांना भिंतीत काढलं. हा त्यांनी आपल्या कुटुंबाला सर्वस्व बलिदान केलं. फक्त जागे थे शेर शिवाजी नाही तर जागे थे त्यांचं कुटुंब जागलं, त्यांच्या कुटुंबाचं बलिदान दिलं. जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे. जागी थी झांसी की रानी, जागी थी झांसी की रानी, खूब लड़ी पर हार न मानी, खूब लड़ी पर हार न मानी, चमक उठी तलवार जागो जागो रे. राष्ट्रासाठी आणि धर्मासाठी आणि संस्कृतीसाठी हरणार नाही, स्वीकार करणार नाही. मी काही जरी झालं तरी माझ्या राष्ट्राला मान खाली घालू देणार नाही. स्वतःच बलिदान दिलं मात्र हार मानली नाही, अशी आमच्या झाशीच्या राणी. जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे. जागे थे जब राम दीवाने, जागे थे जब राम दीवाने, भर गए सारे बंदी खाने.
पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील पोस्को आणि बलात्कार प्रकरणी आज मूकमोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त A P I Verma madam आपल्यासोबत आहेत. अ, मॅडम, आजचा जो मोर्चा आहे या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
आजचा जो आपला मोर्चा होता त्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय जमलेला होता. सदरचा मोर्चा हा एकदम शांततेमध्ये पार पाडलेला आहे. मोर्चेकरी आपापल्या ठिकाणी रवाना झालेले आहे.
अ, मॅडम, आज त्यांच्या ज्या निवेदनाच्या संदर्भात यावर आपली काय प्रतिक्रिया असेल? कारण आज आजच्या स्थितीला त्या प्रकरणाचा अपडेट काय?
सदर मोर सदर मोर्चा हा ज्या कारणासाठी निघालेला होता त्यांनी निवेदन मला दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये त्यांच्या ज्या मागण्या आहे त्या पद्धतीने आपण सदर गुन्ह्याचा तपास ऑलरेडी आपला चालू आहे. सदर गुन्ह्यामध्ये तांत्रिक आत्तापर्यंतचा जो तपास झालेला आहे त्यामध्ये आपल्याला जे जे आरोपी निष्पन्न झालेले आहे त्यामध्ये आपण त्यांना अटक केलेली आहे आणि आणखीन याच्यामध्ये काही निष्पन्न झाल्यास किंवा आणखीन त्याच्यामध्ये तपासामध्ये काही आढळल्यास आपण त्या पद्धतीने पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
आतापर्यंत किती आरोपी निष्पन्न झालेत किंवा अटक करण्यात आलेली आहे?
आपण सध्या या प्रकरणामध्ये आपण दोन आरोपींना अटक केलेली आहे आणि दोघंही आरोपी आपली न्यायालयीन कोठडीमध्ये आहे.
एक अल्पवयीन मुलगीसुद्धा भाषणांमध्ये वक्त्यांनी सांगितलं की ती सु
त्या त्या बाबतीमध्ये तपास चालू आहे.
मॅडम, यात शाळेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग होता की त्यांच्यावर अगोदर जेव्हा तक्रार आली ड्रायव्हरच्या संदर्भात तर शाळेने त्याच्यावर कोणती कारवाई केली नाही. तेव्हाच जर कारवाई केली असती तर पुढचा प्रकार घडला नसता असं वक्त्यांचं म्हणणं होतं. यावर आपली काय प्रतिक्रिया? तपास कुठं?
त्याबाबत त्याबाबत आपण पुढील तपास करत आहोत. त्या बाबतीत आपल्याला जर शाळेचा हलगर्जीपणा निदर्शनास आल्यावर आपण त्यांच्यावर पण कायदेशीर जी कारवाई करता येईल ती कारवाई करणार आहोत.
धन्यवाद.